मला अजिबात वाटलं नव्हतं की 21 मोदकामध्ये मला इतका फायदा होईल आणि हे सगळं मी या वहीमध्ये नमूद केलेलं आहे आणि हे सगळं मी तुमच्यासमोर मांडणारसुद्धा आहे, सगळं दाखवणार आहे. आलेला खर्च, किती खर्च येतो आपल्याला आणि किती प्रॉफिट होतो हे सगळं मी या वहीमध्ये लिहून काढलेलं आहे आणि हे सगळं तुमच्यासमोर शेअरसुद्धा होणार आहे. आता बरं, ज्यांना बिझनेस करायचा त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे आणि ज्यांना बिझनेस नाही करायचा फक्त recipe पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण आजची ही recipe खूप कमालीची आणि अजिबात नो फेल आहे. छोट्याशा छोट्या डाऊटसुद्धा तुमचे इथे क्लिअर होणार आहेत. कळ्या कशा पाडायच्या, पिठी कशी बनवायची, सारण कसं बनवायचं, अगदी आमचा modak फुटतो, कळ्या आम्हाला व्यवस्थित जमत नाही किंवा ती सारण व्यवस्थित जमत नाही, पिठी व्यवस्थित करता येत नाही, उकड नीट काढता येत नाही, अशा नाना प्रॉब्लेमवरती प्रत्येक एका प्रॉब्लेमवरती सोल्युशन आहे. बरं, तुम्हाला कोणतेही डाऊट्स असतील तर तुम्ही लगेचच कमेंटमध्ये सुद्धा मला विचारू शकता. तसंच सगळ्यांसाठीच, ज्यांना ज्यांना modak आवडतात त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. बिझनेसच्या बाबतीत तर हा व्हिडिओ खूप जास्त तुम्हाला मदत करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि यासोबतच सुरुवातीला मी पूर्ण recipe सांगणार आहे आणि यानंतर जे काही बिझनेसची आयडिया आहे ती व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. जेवढं जास्त तुम्ही दुसऱ्यांना मदत कराल, बिझनेसच्या आयडिया द्याल, तितकाच जास्त तुमचासुद्धा फायदा होऊ शकतो. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता ज्यांना वाटतं ना की modak बनवणं खूपच अवघड आहे बाबा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट ठरणार आहे. कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला समजावून सांगितल्यात ना की कुठे चढायला नको. सगळ्यात आधी तर ही पिठी आपण कशी बनवली ते पाहणार आहोत. तर यासाठी मला लागणार आहेत 3 प्रकारचे तांदूळ, समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. तांदूळाची पिठी अतिशय पटकन मी तुम्हाला सांगते बघा. तर इथे मी घेतलेला आहे हा बासमती तुकडा किंवा कणी घेतलीत ना तरीसुद्धा चालेल बरं का. बासमती तुकडा घेतलेला आहे अर्धा किलो, स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. बासमती तुकडामध्ये ना मस्त वास असतो, सुवास असतो आणि यासोबतच हवं असेल तर भरपूर चिकटपणासुद्धा त्याच्यामध्ये आपण आणू शकतो, हवं असेल तर आपण कोरडासुद्धा तो बनवू शकतो. बासमती तुकडा अर्धा किलो घेतला. यासोबत आवर्जून घ्यायचा आहे तो म्हणजे आंबे मोहर. मी तर म्हणेल की आंबे मोहर जर तुम्ही तुमच्या मोदकाच्या पिठामध्ये घालत असाल ना तर तुमचा modak 100% सुवासित होईलच. आंबे मोहरमध्ये ना जास्त पाणी शोषण्याची अजिबात क्षमता नसते, त्यामुळे कमी पाण्यामध्ये सुद्धा हा भात शिजला जातो हे तुम्हाला माहीतच असेल. पण सुवासित खूप असतो म्हणून मी इथे आंबे मोहर घेतलेला आहे. हा सुद्धा अर्धा किलो घेतला. आणि यासोबतच आपल्याला लागणार आहे इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदळाशिवाय उकडीचे modak होऊ शकत नाही, याचं कारण सांगते. कारण इंद्रायणी तांदळामध्ये ना भरपूर चिकटपणा असतो, जेवढं आपण त्यामध्ये पाणी घालू तेवढा तो भात पाणी शोषून घेतो आणि तितका तो चिकटही होत असतो. मग आता उकडीचे modak बनवायचे म्हणल्यावर चिकटपणा तर हवाच, म्हणून इंद्रायणी तांदूळ इथे मी घेतलेला आहे. आता तुम्ही जर बिझनेस करणार असाल तर पॉलिशवाले सगळे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ही जुनी तांदूळ अजिबात नको, नवीन तांदूळ असायला हवं, यामध्ये चिकटपणा आणि सुवास तसाच असतो. आता इथे जो इंद्रायणी तांदूळ मी घेतला आहे तो बिना पॉलिशचा आहे, त्यामुळे जो डार्क रंग तुम्हाला दिसतोय तो पॉलिश न केलेला आहे, पण शक्यतो जर तुम्हाला विक्रीसाठी करायचं असेल तर पॉलिशचेच सगळे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. हे सगळे तांदूळ चांगले मिक्स करून घ्यायचे आणि आता हे स्वच्छ धुवून घेऊयात. ओल्या कापडाने नुसते तांदूळ पुसून घेतले तरीसुद्धा चालेल बरं का, पण हे तांदूळ खूप वेळ धुवत बसायचे नाही किंवा खूप वेळाचीच पाण्यामध्ये ठेवायचे नाही, भिजवून घ्यायचे नाही. तर फक्त 2 पाण्यानेच हे तांदूळ मी धुवून घेणार आहे आणि लगेचच हे आपल्याला चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. लगेच निथळले जातील आणि लगेचच आपल्याला एका सुती कापडावरती अंथरून घ्यायचं आहे आणि कमीत कमी एक 12 ते 15 तासांसाठी हे आपल्याला घरामध्येच, उन्हामध्ये नाही आहे, घरामध्येच आपल्याला हे चांगले वाळवून घ्यायचे आहेत. खाऊन पाहायचा, कडकडीत असं तांदूळ लागायला हवा तेव्हाच हा दळून आणायचा. असाच जर दळून आणला तर पिठी जास्त दिवस टिकणार नाही, लगेचच खराब होऊ शकते. आणखीन एक गोष्ट इथे क्लिप टाकायची राहून गेलेली आहे. मोदकाचं पीठ जेव्हा आपण दळून आणतो त्यावेळेस तांदळासोबतच 2 पोह्याचे चमचे भरून यामध्ये मी साबुदाणासुद्धा घातला होता, ज्याने पांढरटपणा आणि चिकटपणासुद्धा येतो, त्यामुळे तुम्ही तो आवश्यक घालायचा आहे. तर ही मोदकाची पिठी बघा तुम्ही किती पांढरी शुभ्र आणि अगदी पावडरप्रमाणेही आपल्याला असायला हवी आहे. जशी आपली इतर पावडर असतात त्याच पद्धतीने असायला हवी. पिठी तयार झाली, आता लगेचच सारणसुद्धा बनवायला घेऊ. तर इथे मी 21 मोदकांचं प्रमाण तुम्हाला सांगते की जेणेकरून बिझनेस करायला तुम्हाला सोपं जाईल किंवा बऱ्याचदा आपण घरात बनवताना सुद्धा 11 किंवा 21 असंच प्रमाण घेत असतो. एखादा modak छोटा मोठा होऊ शकतो, त्यामुळे 21 ते 23 असे modak तयार होतात. तर यासाठी मी काय केलेलं आहे, एक मोठ्या आकाराचा नारळ घेतला होता, तो चांगला खोवून घेतला. खोवून घेतल्यानंतर त्याचं सारण जो मेजरिंग कप असतो त्या मेजरिंग कपच्या अंदाजानुसार 2 कप भरून भरलेला आहे. 2 कपाला बरोबर 1 कप भरूनच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी चिरून घेतलेला आहे, हवं असेल तर किसून तुम्ही घेऊ शकता. थोड्याशा तुपामध्ये आपल्याला हा गूळ सगळ्यात आधी विरघळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपल्याला कंप्लेंट येते बघा की सारणाला हवी तशी टेस्ट येत नाही. मग आपण बऱ्याचदा काय करत असतो बघा की आपण सुरुवातीलाच खोबरं खूप परतून घेतो. आता ओलं खोबरं आहे त्याच्यामध्ये मुळातच खूप टेस्ट असते, गोडवा असतो आणि तो गोडवा आपण परतून परतून घालून टाकतो. आणि यामुळेच काय करायचं, आधी आपल्याला गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे, खोबरं अजिबात परतून घ्यायचं नाही. गूळ पटकन मेल्ट व्हावा, बऱ्याचदा आपण खिसलेला नसतो, फक्त चिरून घेतलेला असतो, जाड मोठे मोठे खडे असतात, तर थोडंसं अगदी थेंबर तुम्ही किंवा एक चमचाभर जरी पाणी घातलं तर पटकन गूळ असा विरघळला जातो. तुम्ही इथे बघू शकता अगदी मिनिटाच्या आत गूळ विरघळलेला आहे. कुठलाही पाक बनवायचा नाही, काही नाही, लगेचच गूळ विरघळला गेला की यामध्ये खोवून ठेवलेलं खोबरं यामध्ये घालायचं आहे. फ्रेश नारळ खोवलेलं असेल ना तर त्याचा स्वाद एक वेगळाच असतो बरं का. पण जेव्हा आपण बिझनेस करणार असू ना त्यावेळेस तुम्ही आदल्या दिवशी फ्रीजमध्ये भरून ठेवलात, खोवून ठेवलात तरीसुद्धा चालू शकतं. तर आता आपल्याला फक्त हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे कारण गूळ चांगला परतला गेला आहे. आता ना इथून पुढे खूप परतायचं नाही. एक स्टेज असते जिथे गूळ विरघळला आहे, गुळामधलं पाणी जे आहे ते संपूर्णपणे निघून गेलेलं आहे हे लक्षात येतं. आत्ता सारणाकडे नीट लक्ष द्या तुम्ही. असा हलकासा पांढरटपणा यामध्ये दिसतोय की नाही, म्हणजेच यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण आहे, म्हणजे हे खोबरं व्यवस्थित गुळामध्ये परतून झालेलं नाही हे लक्षात येतं. आता जोपर्यंत जो खोबरा आहे ते संपूर्ण गूळ असा शोषून घेत नाही, एक सारखा सारणाला रंग येत नाही ना तोपर्यंत परतत राहायचं आहे. बघा आत्ता गुळाचं थोडंसं पाणी असं दाबून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की थोडंसं पाणी दिसतंय. आणखीन एक 2 मिनिटांसाठी फक्त मी हे परतून घेतलं आणि आता सारण तुम्ही बघा दिसतंय की नाही एक सारखं मोकळं मोकळं आणि यामध्ये अजिबात गुळाचं पाणीसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आणि यामुळेच अजिबात जरी modak तुमचा फुटला, अजिबात फुटणार तर नाही, यासाठी अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला उकड कशी काढायची ते सुद्धा सांगणार आहे. पण जरी फुटला ना तरीसुद्धा गुळामधलं पाणी किंवा या सारणामधलं पाणी अजिबात बाहेर येणार नाही. थंड झाल्यानंतर वेलची पावडर घातली, आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये खसखस आणि ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे आहेत, ते मी सुरुवातीलाच घालून घेतलेले आहेत. बघा आपण पिठी तयार केली, त्यानंतर सारणसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. जसंच्या तसं तुम्ही फॉलो केलं ना कुठेच अडचण येणार नाही, माझी गॅरंटी आहे. सारण चांगलं मिक्स करून झालं. आता एकतर तुम्ही याचे असे गोल लाडू बनवून ठेवू शकता, म्हणजे पटापट सारणसुद्धा भरता येईल, किंवा मग तुम्हाला सवय असेल तर चमच्याने सुद्धा सारण भरता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर उकड कशी काढायची, इथपर्यंत तर आपण करूच, पण उकड कशी काढायची. उकड काढण्यासाठी बघा 21 मोदकाचं प्रमाण असेल ना तर 21 मोदकांसाठी मेजरिंग कपच्या अंदाजानुसार बरोबर 2 वाटी पाणी लागतं आणि 2 वाटीच आपल्याला पिठीसुद्धा लागणार आहे. आता पाण्यामध्ये काय घालायचं तर मीठ घालायचं, 2 चिमूट मीठ घालायचं एका कपासाठी, 1 चिमूट 2 कपासाठी 2 चिमूट, आणि यासोबतच अगदी एक छोटा चमचा भरून साखरसुद्धा घालायची. साखरेमुळे छान चकाकी येते आणि छान ती पारी जी आहे तीसुद्धा छान लागते. आता इथे मी अजिबात तूप घातलेले नाही, याचं कारण मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेल. पाणी चांगलं उकळलं गेलं, यामधलं मीठ आणि साखर चांगली विरघळली गेली की लगेचच पिठी घातली. पिठी किती घातली, 2 वाटी पाण्यासाठी 2 वाटीच इथे मी पिठी घातलेली आहे. गॅसची फ्लेम मी कमी केली होती, कमी फ्लेम करूनच यामध्ये पटकन पिठी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे पिठी खूप अशी पावडरसारखी मी दळून आणलेली आहे, अजिबात जाडसर नाही, म्हणजे अगदी आपलं गव्हाचं पीठ कसं असतं अगदी तसंच दळून आणलं आहे. पहिल्यांदाच तुम्ही बनवणार असाल ना तर सरळ दुकानातून विकत आणा पिठी, असंच मी ॲडवाईस करेल तुम्हाला. साधारण मिनिटभरामध्ये चांगलं मी मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम लोच आहे, पटकन यावरती झाकण ठेवायचं आणि खरं सांगू का फक्त 2 मिनिटांसाठीच वाफ द्यायची, 2 मिनिटांपेक्षा जास्त वाफ द्यायची गरज नाही. जर पिठी जाडसर असेल तर थोडीशी एक्स्ट्रा 2 मिनिट तुम्ही वाफ देऊ शकता. 2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केली. यानंतर झाकण अजिबात काढायचं नाही, यामधली वाफ अजिबात जाऊ द्यायची नाही. असंच 15 मिनिटांसाठी मी झाकून ठेवलं होतं. 15 मिनिटांनंतर परातीमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला मळायला घ्यायचं आहे. तर आता ना सुरुवातीला गरम असतं की नाही तर एखाद्या पेल्याने किंवा ग्लासाने तुम्ही असं मॅश करून घेऊ शकता, म्हणजे तोपर्यंत थंड होईल. हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच मळून घ्यावं लागतं. थंड झालं की थोडंसं यामध्ये ना गुठळ्या होऊन बसतात, आता मोडणं खरंच खूप अवघड होऊन जातं. अगदी गरम नाही, थोडंसं कोमट असेपर्यंत आपण हे मळून घेऊ शकतो. आणि हाताला गरम लागू नये म्हणून तुम्ही हाताला पाणी लावण्यासाठी अगदी हात फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आहे, फक्त पाण्यात हात बुडवून आपल्याला हे मळून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला चटका हाताला लागणार नाही. मोदकाचं पीठ मळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक वेळ सारण जरी तुमचं फसलं, कमी जास्त झालं तरीसुद्धा चालू शकतो, पण जर मोदकाचं जी पारेचं कणिक जी आहे ती जर फसली ना तर modak एकतर तुम्हाला वळता येणार नाही आणि वळलेच गेले तरीसुद्धा फाटू शकतात. त्यामुळे हे होऊ नये ना म्हणून काय करायचं, चांगलं मळून घ्यायचं.
आत्ता इथे मी काय केलं आहे, थोडंसं मळल्यानंतर खूप चिकट मला हाताला लागतंय ना, म्हणून अगदी अर्धा चमचाच फक्त मी तूप घेतलं होतं. सुरुवातीला जेव्हा आपण उकड काढली त्यावेळेस मी तूप घातलं नाही. हवं असेल तर तुम्ही घालू शकता बरं का, तसं काहीच हरकत नाही आहे, घातले तरी चालते. पण खूप जास्त तूप झालं ना तर पारी चिकटायला खूप प्रॉब्लेम येतो. एकमेकांना अशी जेव्हा आपण कळ्या पाडतो ना त्यावेळेस त्या एकमेकांना अशा चिकटत नाहीत, म्हणून मी तुपाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवत असते. साधारण पूर्ण हे पीठ मळण्यासाठी फक्त 1 चमचा तुपाचा मी वापर केलेला आहे. मळताना आपल्याला तूप घ्यावंच लागतं, तुपाऐवजी तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण तुपामुळे छान सुगंध येतो. आता इथे आपलं कणिक झालं आहे की नाही या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. मस्त असं खेचलं जातं हे पीठ. सोबत पारीसुद्धा करून बघायची छोटीशी, ही सुद्धा मस्त अशी बिना क्रॅकची झाली की समजून घ्यायचं व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच modak तयार करायला घेऊयात. यासाठी काही तयारी आधीच करून ठेवायची. थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे, यासोबतच थोडी पिठीसुद्धा लागणार आहे आणि आपण ज्यामध्ये आपण modak वाफून घेणार आहोत ते चाळण किंवा स्टँड लागणार आहे. वरती तुम्हाला हवं असेल तर केळीचं पान किंवा हळदीचं पान तुम्ही ठेवू शकता आणि यासोबतच ओला रुमालसुद्धा लागणार आहे. हा कशासाठी आणि कधी लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. आता लगेचच ना modak बनवायला घेऊया. तर modak बनवण्यासाठी आपल्या लिंबाच्या आकारा एवढा एक उंडा घ्यायचा आहे. अगदी थेंबभर मी इथं तूप घेणार आहे आणि हातावरती चांगला हा चोळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल ना, पटापट आपल्याला पारी करायला सोपं जाईल. अगदी पेढ्याप्रमाणे हा उंडा आपल्याला तयार करायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता. बरं, बरेच जण काय करतात की हाताला तेल पाणी घेतात आणि यामध्येच वळून घेतात, पण मी काय करते ना, खूप चिकट चिकट हाताला लागतं, यामुळे मी पिठामध्येच हे वळून घेत असते आणि यामुळे पारीसुद्धा पटापट चिकटते आणि पटापट आपल्याला करता येतं. शेवटी हा प्रॅक्टिसचा भाग आहे, तुम्हाला कसं सोपं वाटतं यानुसार तुम्ही करू शकता. प्रत्येकाची पद्धत थोड्याफार फरकाने वेगवेगळी असूच शकते. तर बघा, मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं. पिठी लावली की फक्त काय होतं ना की हाताला जे मिश्रण आहे ते चिकटत नाही आणि पटापट आपल्याला सरकवता येतं सुद्धा. मधून अधून तुम्ही पिठी लावू शकता. तर या पद्धतीने मी मस्त अशी पारी तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मध्यभागी फक्त जाडं ठेवायचं का, तर व्यवस्थित आपलं सारणसुद्धा बसलं जातं आणि एक व्यवस्थित शेपसुद्धा आपल्याला मोदकाला देता येतो. तर हाताच्या तळव्यापेक्षाही मोठं इथे मी पारे तयार करून घेतली. आता पटापट आपण ना याला कळ्या पाडून घेऊ. कळ्या पाडणंसुद्धा सोपं आहे. मध्यभागी थोडंसं जाड करून घेतलं आहे, तो राऊंड असाच ठेवायचा आणि आपल्याला त्याच्या शेजारी कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर 3 बोटांचा वापर करून या पद्धतीने चिमटी मारून आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्या. जितक्या जवळ तुम्ही कळ्या पाडून घ्याल ना तितकाच सुबक असा modak आपल्याला दिसतो. अशा सुबक कळ्या कशा पाडून घ्यायचा आहे हे जवळून दाखवण्याचा मी एक प्रयत्न करत आहे. तर बघा, सुरुवातीला काय करायचं ना, अशी चिमटी सुरुवातीला वरच्या भागालाच मारून घ्यायची, मग खालच्या भागाला मारणं अतिशय सोपं जातं. आणि मग मध्यभाग तुम्ही बघा असा एक सारखाच एका लेवलला आला ना की मग बघा व्यवस्थित असे एक सारखे असे modak तयार होतात. तर थोडंसं प्रॅक्टिस केल्याने ना होऊन जाईल. म्हणजे अगदी एक 5-6 modak तुम्ही या पद्धतीने केलेत ना, मग तुम्हाला स्पीडसुद्धा येईल. एक तुम्ही ऑर्डर घेतली, पुढच्या ऑर्डरला नक्कीच येईल, किंवा एकदा तुम्ही 21 modak करून पाहिले तर पुढच्या वेळेस तुम्ही नक्कीच करू शकता. ही खात्री मी तुम्हाला नक्कीच देऊ शकते.
तर जवळजवळ इथे 16 कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. थोडीशी आणखी मोठी पारी केली असती तर 21 सुद्धा आरामात झाले असते. तर बघा पोह्याच्या चमच्याने बरोबर 2 चमचे, 2.25 चमचे इथे हे आपलं जे सारण तयार केलेले आहे ते बसलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की हा केवढा modak झाला असावा. आता जेव्हा सारण आपण बोटाने दाबून घेतो ना त्यावेळेस काय करायचं, एकदा हात पुसून घ्यायचा, नाहीतर मग तो गुळाचं सारण जे आहे ते बाहेर मोदकाला लागू शकतं. तर अशा पद्धतीने गोल फिरवत पटकन लगेच बंद करायचं नाही बरं का, हळूहळू हा modak बंद करायचा आणि जरा पाकळ्या व्यवस्थित आपल्याला अशा नीट करून मग बंद करायचा. बऱ्याचदा नाक बंद करत असताना खाली क्रॅक पडतात, असं होतं की नाही, आणि कळ्या दबल्या जातात. मग यासाठी काय करायचं तर अगदी थेंबर आपल्याला ना तूप घ्यायचं आहे आणि हे चारही बाजूने असं लावून घ्यायचं आहे आणि अलगद असा modak बंद करून घ्यायचा आहे. तूप लावल्यामुळे ना ते मिश्रण जे आहे ते सॉफ्ट पडतं, अजिबात क्रॅक जात नाही आणि पटकन असं नाक आपल्याला बंद करून त्याला शेप देता येतो. कुठेही क्रॅक जाणार नाही, कुठेही काही होणार नाही. तर ही टीप ना तुम्ही नक्की लक्षात ठेवा. modak एकदा बंद करून झालं, नाक बंद करून झालं की अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचं आहे आणि यानंतर हलकासा खाली दाबून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त ज्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या मस्त अशा उमलल्या जातात आणि जो आनंद आहे ना तो खरंच मी तुम्हाला सांगते खूप सुंदर modak तयार होतात. तुम्ही जर या पद्धतीने modak करून पाहिलेत ना तर मी 100% काय 1000% गॅरंटी देऊन सांगते तुमचे मोदकसुद्धा इतके सुंदर होतील. ट्राय तर करून पहा. आता लगेचच मी केळीच्या पाण्यावरती हे काढून घेणार आहे आणि आपण जो ओला रुमाल ठेवला होता की नाही तो यावरती घालायचा, म्हणजे मग कोरडे असे modak पडत नाहीत आणि मग अगदी तुम्ही 2 तासांनी जरी वाफवण्यासाठी ठेवलेत ना तरीसुद्धा चालू शकतात. फक्त रुमाल आहे ना थोडासा जाड असायला हवा आणि ओलसर असायला हवा. तर बघा इथे जवळजवळ 12 modak मी तयार करून घेतले, तेवढेच त्या जाळीवरती बसलेले आहेत. लगेचच वाफवून घेऊ. वाफवण्याआधी ना थोडंसं पाणी गरम झालेलं असायला हवं, अशी छान वाफ यातून यायला हवी. लगेचच हे स्टँड यावरती ठेवूयात आणि लगेचच यावरती झाकण लावून घेऊयात. हवे असेल तर केसराच्या काड्या तुम्ही थोड्याशा याला लावून घेऊ शकता. उगीचच 20-25 मिनिट modak वाफवायची गरज नाही बरं का, फक्त 10 ते 12 मिनिटांसाठी. एवढा मोठा modak असून सुद्धा 12व्या मिनिटाला मी बंद केलेला आहे. आणि आता तुम्ही modak बघताय सुरुवातीपेक्षा जास्त पांढरा शुभ्र दिसतोय, सुबक दिसतोय आणि जास्त फुलल्यासारखा सुद्धा दिसतोय की नाही. एकही modak इथे तुटलेला नाही किंवा शेपसुद्धा बिघडलेला नाही आहे. अशाच पद्धतीने पुढची बॅचसुद्धा मी केलेली आहे, त्यामध्ये थोडेसे केसराच्या काड्या लावून घेतल्यात. टोटल इथे ना 23 modak झाले होते, त्यातले 2 माझ्या मुलीने केले होते, त्यामुळे 2-3 असे छान असे छोटे झाले होते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त modak तयार झालेले आहेत. आता modak तुम्ही जर सकाळी बनवले असतील आणि तुम्हाला ते संध्याकाळी डिलिव्हर करायचे असतील, साधारण तुम्ही एक समजा की 11 वाजता मी बनवले आणि तुम्हाला 6 वाजता डिलिव्हर करायचे आहेत, तर अशा वेळेस काय करायचं, तर modak तुम्ही वाफवून घेतलेले आहेत, हे modak वाफवलेले असेच ठेवायचे आहेत, झाकून ठेवायचे, अजिबात उघडे ठेवायचे नाहीत. गरमागरम modak आपल्याला एखाद्या डब्यामध्ये ठेवा, फक्त एकावरती एक रचून ठेवू नका किंवा छान ओलसर कापड यावरती घालून ठेवा असंही चालू शकतं, पण कापड अजिबात कोरडं नको हा, म्हणजे हव्याखाली तर अजिबात ठेवायचं नाही. तुम्ही कुठेतरी खिडकी शेजारी ठेवताय किंवा फॅनच्या हवेखाली ठेवताय असं अजिबात चालणार नाही. फ्रीजमध्ये तर ठेवायचंच नाही. फक्त काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही डिलिव्हर करणार आहात त्यावेळेस कढईमधलं पाणी चांगलं खळखळ उकळतं हवं.
ते आपल्याला चाळण जी आहे त्या चाळणीमध्ये सगळे modak काढून घ्यायचे आहेत, एकावरती एक ठेवायचे नाहीत हे लक्षात घ्या. कदाचित हलकासा फुटू शकतो म्हणून, कारण आपण शेवटी विकणार आहोत, देणार आहोत, त्यामुळे ते व्यवस्थितच व्हायला हवेत. आणि मग चाळणीमध्ये फक्त आपल्याला 2 मिनिटांची छान खळखळ अशी वाफ द्यायची आहे. तो पूर्वीसारखा जसं सकाळीच तुम्ही बनवलेला होता तसाच तो मस्त असा राहतो. बऱ्याचदा मी असंही करते की आदल्या दिवशी बनवलेले असतात, मी फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, मग दुसऱ्या दिवशी उरलेले modak आता काय करायचे तर पुन्हा एकदा वाफवते आणि मग गरमागरम modak खाते. तर तेव्हासुद्धा हे modak असेच लागतात बरं का. पण जेव्हा तुम्ही डिलिव्हर करणार असाल कोणाला तर त्यावेळेस मात्र फ्रीजमध्ये ठेवू नका. थोडंसं टेस्टला फरक पडते किंवा वरचं जे टेक्स्चर आहे ते थोडंसं कडक होतं. त्यामुळे बऱ्याचदा कमर्शियल लेवलला जेव्हा बनवतात तेव्हा ते पहाटे बनवून मग दुपारपर्यंत ते डिलिव्हर होत असतात. मग अशा वेळेस हीच प्रोसेस फॉलो केली जाते. आता इथे वहीमध्ये मी सगळं नमूद केलेलं आहे बरं का, म्हणजे तुम्हाला अगदीच क्लिअर मी सगळं करून सांगणार आहे. अर्धा किलोच्या प्रमाणानुसार आपण तांदळं घेतली होती 3 प्रकाराची. इंद्रायणी तांदूळ अर्धा किलो मला बसला 30 रुपयाला, बासमती तुकडा अर्धा किलो 30 रुपयाला, आंबेमोहर बसला 70 रुपयाला. याची बेरीज केली तर 130 रुपये 1.5 किलो झाले. यामध्ये मी अजून 1.5 किलोला म्हणजे 10 रुपये मला खर्च आला होता दळणासाठी, तो इथे मी नमूद केलेला नाही आहे. आता 1.5 किलोमध्ये आपला जो मेजरिंग कप असतो त्याच्या अंदाजानुसार 10 ते 11 कप बसतात, पण आपण 10चाच हिशोब बघू. 130 रुपये किलो म्हणजे 1.5 किलो आपला खर्च झाला 130 रुपये. त्याला डिवाइड 10 केले म्हणजे एका कपाचं आपल्याला गणित काढता येईल, 13 रुपयाला एक कप पडला. आता 21 मोदकांचं प्रमाण आपण बघूयात. हां, आता यासाठी किती आपल्याला लागणारे साहित्य, तर पिठी लागणार आहे, नारळ, गूळ, तूप, खसखस, सुकामेवा आणि गॅस किती लागणार आहे ते सुद्धा लिहिले. आता पिठी 21 मोदकांसाठी किती लागणार, 2 कप लागणार आहे. एक कपाची किंमत आपण काढली होती 13 रुपयाला एक कप पडत होता, तर 2 कप 26 रुपये झाले. नारळ एक आमच्या इथे 50 रुपयाला मिळतो, मोठावाला सोललेला 50 रुपयाला मिळाला. गूळ पाव किलो लागलेला आहे, म्हणजे 2 कप जर खव असेल तर त्यासाठी 1 कप म्हणजेच पाव कप गूळ इथे लागला 20 रुपयाचा. आमच्या इथे 80 रुपये किलो गूळ आहे, तर मग तुम्ही गूळ कोणत्या क्वालिटीचा कसा घेता यानुसार कमी जास्त प्राईज होऊ शकते. तूप, खसखस, सुकामेवा आणि गॅस याचं सगळ्यांचं मिळून मी 75 रुपये लावणार होते, पण अगदीच व्यवस्थित असा एक राऊंड फिगर यायला हवी म्हणून मग मी इथे 74 रुपये घेतलं. खर्च एकूण झालेला आहे आपल्याला 21 मोदकांसाठी 170 रुपये. या सगळ्यांची मी टोटल केलेली आहे 170 रुपये. 10-1 रुपये इकडे तिकडे जास्त कमी जास्त असू शकतात. आता मला हे इतक्याला मिळालं, म्हणजे रेग्युलर दुकानातून मी घेतलं होतं, पण होलसेलने जर तुम्ही घेतलं तर यापेक्षाही कमी किमतीत मिळू शकतो. नारळ जो आहे तो मला 50ला मिळाला, कदाचित तुम्हाला 35 किंवा 40लाच मिळू शकतो, त्यामुळं मग इथे खर्च तुमचा कमी होऊ शकतो.
आता माझ्या एरियामध्ये एक मोदकचा नग जो आहे तो 35 रुपयाला सुद्धा जातो, 40लाही जातो आणि 45लाही जातो. जर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रकारचे घेतले तर 45 रुपयाला दुकानामध्ये मिळतात, पण घरगुती जर बघितलं तर 35 ते 40 रुपयाला मिळतात. आता 40 रुपयाला साईज थोडीशी मोठी असते, पण मी जी तुम्हाला बनवून दाखवली ती 35 रुपये. आपण कमीत कमी प्राईस बघूयात, 35च रुपये बघूयात. 21 मोदक आपण करणार आहोत, तर त्यासाठी 21 इंटू 35 मी केले, 21 इंटू 35 केले तर त्याचा खर्च आला 735 रुपये. म्हणजे मला मिळणार आहेत 735 रुपये आणि आपला जो संपूर्ण खर्च होता तो फक्त मला 170 रुपये आला. पण 735 मायनस 170 रुपये झाले 565. हा झाला माझा नफा 21 मोदकांचा. 565 रुपये तुम्हाला 21 मोदकांच्या मागे मिळणारे जर तुम्ही फक्त 35 रुपये घेतले. आणि यात जर तुम्हाला नारळ जरा स्वस्त मिळाला किंवा पिठं जरा स्वस्त मिळाली तर मात्र हा फायदा तुमचा जास्तसुद्धा ठरू शकतो. बरं, इथे मी फक्त एकच ऑर्डर घेतली 21 मोदकांची. आता मी 21 21 असे 2 मोदकांची जर ऑर्डर घेतली तर 565 प्लस 565 असे जवळजवळ मला 1000च्या पुढे एका दिवसाला नफा होऊ शकतो. तर तुम्ही हे अशा पद्धतीने गणित काढू शकता. कदाचित यापेक्षाही म्हणजे 570 ते 75पर्यंत जाऊ शकतो तुमचा हिशोब. तर अशाच पद्धतीने तुम्ही 21, 51, 101 मोदकांचा सुद्धा प्रॉफिट काढू शकता आणि भरपूर प्रॉफिट आहे यामध्ये. आणि तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं की पॅकिंगसाठी सुद्धा थोडासा आपल्याला खर्च येत असतो. म्हणजे बॉक्स जो आहे तो घेण्यासाठी तुम्ही बॉक्ससुद्धा देणार असाल किंवा शेजारी पाजारी असेल तर आपण कोणत्याही भांड्यामध्ये जर भांडं आपल्याला परत मिळेल अशामध्ये देऊ शकतो. पण जर थोडेसे लांब असेल तर पॅकमध्ये तुम्ही जर दिले ना तर छान इम्प्रेशन पडतं. मस्त असं पॅकेट बॉक्स घ्यायचे आणि ते साधारण मी 15 ते 20 रुपयाला तुम्हाला पडू शकतो, 15 रुपयाला वगैरे पडेल आणि तो तुम्हाला घ्यावा लागेल. आणि जो काही खर्च असेल ना तो सुद्धा तुम्ही त्या मोदकाच्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मग 35 रुपयाचा modak मग तुम्ही 40 रुपयाला जरी विकलात ना, थोडेसे केसर लावून जरी विकलात तरीसुद्धा थोडीशी प्राईज वाढवून तुम्ही हे modak नक्कीच विकू शकता आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट कसा मिळेल हे पाहू शकता. कारण जितका modak तुमचा सुबक सुंदर, पॅकिंग जितकी छान ना तितकीच त्याला डिमांडसुद्धा असते. कारण आपण पाहतानाच ते modak जर इतके सुंदर दिसलेत तर मग आपल्याला ते घ्यावे वाटतात. आणि ह्या वर्षीपासून जर तुम्ही बिझनेस स्टार्ट करणार असाल तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि बिझनेस जर स्टार्ट केला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आशा करते आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.